श्रीरामपूर येथे जनसेवा फाउंडेशन आयोजित महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमात शहरासह ग्रामीण भागातील लहान मुलींसह वयोवृद्ध महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लहान मुले आणि वयोवृद्ध महिलांसोबत डान्स करून कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपुरातील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात चिंता व्यक्त करत येथील महिला सुरक्षित नाहीत, कॉलेजच्या मुली सुरक्षित नाहीत, जोपर्यंत रात्री 12 वाजता आपली मुलगी एकटी बाहेर फिरायला मोकळी होणार नाही तोपर्यंत श्रीरामपूर सोडणार नाही. आरोप होतील, राजकारण होईल, पण आजपासून तुमच्या मुलांची जबाबदारी माझी आहे, त्यासाठी जे करावं लागेल ते आम्ही शेवटपर्यंत करणार असे शब्द देत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपुरातील मुलींची जबाबदारी स्वीकारली. चला, काय म्हणाले माजी खासदार सुजय विखे पाटील पाहूयात.
गुन्हेगारीचा वाढता पारा पाहिला, महिला सुरक्षित नाही, आपल्या कॉलेजला जाणाऱ्या मुली सुरक्षित नाहीत. आणि आज या व्यासपीठावरून मी तुम्हाला शब्द देतो की या श्रीरामपूरमध्ये पुढच्या कालावधीमध्ये मी सातत्याने येईल आणि मी तोपर्यंत श्रीरामपूर सोडणार नाही जोपर्यंत रात्री 12 वाजता आपली मुलगी एकटी बाहेर फिरायला मोकळी होणार नाही तोपर्यंत श्रीरामपूर सोडणार नाही. आरोप होतील, राजकारण होईल, प्रत्यारोप होईल, पण तुमच्या सगळ्यांच्या मुलाबाळांची जबाबदारी आजपासून, या क्षणापासून डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटलाची आहे. आणि ते करण्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करणार, शेवटपर्यंत करणार. मतासाठी लाचार आम्ही नाही, पण समाज सुरक्षित राहावा या दृष्टिकोनातून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची भूमिका आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांची भूमिका होती आणि आज माझी देखील भूमिका आहे. तर प्रत्येक वॉर्डाच्या कार्यक्रमामध्ये, जनता दरबारामध्ये लवकर भेटू. तुम्ही समस्या सांगा, सोडवणूक आम्ही करू, हा शब्द या ठिकाणी देतो. परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम, आशीर्वाद विखे पाटील परिवारावर आपण कायम ठेवावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आणि फायनल राऊंडला पाटील साहेबांना विनंती करतो की फायनल.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.